Hello everyone.
सगळे लोळतात, स्किट थांबत, <laughs> सगळे हसत असतात.
हसतात.
तिकडे दोन परीक्षक असतात आमचे, ते हसत असतात. इकडे सगळे हस- इकडचे उठून बसलेले स्टेजवर येतात, <laughs> लोळत असतात. अरुण काकांचं आणि एक स्किट झालं होतं, मी, शिवाली, अरुण काका, आम्ही सगळे होतो, नमाताई वगैरे, ते बघितलं असेल स्किट.
ऐको बापरे, एक अर्धा तास अख्खं थांबलंय शूटिंग.
ते स्किट थांबलंय का तर अरुण काका
त्याचे सात टेक झाले का सलग, सात ते आठ टेक सलग ते थांबून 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 थांबून.
आणि ते हा आठ टेक आणि आठ टेक फक्त हसण्यामुळे थांबत होते. सोमवार ते गुरुवार.
गुरु
फंबल!
काय करत होता होते?
आत्ता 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 इंटरव्ह्यू मध्ये आम्ही सांगितलं की आपल्याकडे सगळ्यात जास्त फंबल कोण टाकतं.
मग ना डार्लिंग, बुम बुम चिक चिक.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि तुमचा सगळ्यांचा आवडता शो, जे जो शो तुम्हाला कायम खळखळून हसवत असतो तो म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा आणि नवा कोरा सीझन. त्यानिमित्तानं आपण या सेटवर आलोय आणि या सगळ्या कलाकारांसोबत गप्पा मारतोय. नव्या कोऱ्या सीझनसाठी तुम्ही सज्ज आहातच, पण अ, तुमची किती उत्सुकता होती पुन्हा एकदा या मंचावर येऊन परफॉर्म करण्याची?
एक्साइटमेंट तर खूप आहे, होती, आणि आम्ही ऑलरेडी शूट केलं आहे, सो त्याच्यामुळे जास्त भीती वाटते आता <laughs> की काय वेगळं वेगळं करू. तर असं आहे सध्या तरी माझं असं आहे.
तुमच्या प्रत्येकाचे कॅरेक्टर्स आणि ज्या पद्धतीचे स्किट आहेत ते घराघरात पोहोचलेले आहेत आणि प्रत्येक कुटुंबाचा, प्रेक्षकांचा अविभाज्य घटक झालेला आहात तुम्ही. तर तुमचे बेस्ट मुवमेंट्स कोणते आहेत या मंचावरचे, जर ते सांगाल तर मला आनंद होईल. वा, बनेकडनं आलेलं आहे.
सई मॅमने मला जुजबी दिली होती, <laughs> ते मी कधीच नाही विसरू शकत.
Same here.
माझ्याकडे
जुजबी दिलेले मी हाताचे फोटो काढून ठेवलेत.
माझ्या पण कपाळावर दिली होती, फोटो काढलाय.
माझी अ, शिवालीची, पिपीची आणि I guess चेतना अशी एक स्किट होती जी सरांनी आम्ही आदल्या दिवशी रिडिंग केली आणि सर अ, विसरले होते की ह्याची टेक्निकल करायची म्हणून, पण ते आम्ही आमच्या जोरावरती की नाही ही करायची असं म्हणून आम्ही ते केली. याच्यामध्ये मी अ, शिवालीचे वडील दाखवलेलो आणि ती झाली आणि सरांनी पी सी आरमधून सांगितलं की या पोरांचं कौतुक, कारण मी यांच्याकडे लक्षात दिलं नाही पण यांनी चांगलं करून दाखवलं. ते अजून ते माझं वाक्य सगळे लक्षात आहे सरांची.
सर सर आतून माईकवर बोलतातच, पण कधी कधी सर येतात ना स्टेजवर तेव्हा तर ती मुमेंट म्हणजे ही क्वचित मुमेंट आहे. ही ही ज्याच्या नशीब नशीबवान असणार, म्हणजे ते की ज्यांच्या आयुष्यात ही मुमेंट येईल ते नशीबवान. अशा वेळीच सर फक्त आतनं उठून येतात स्टेजवरती भेटायला. सो ती आमच्या सगळ्यांसाठी खरं तर खूप भारी मुमेंट आहे.
ह्या सगळ्या आहेतच, म्हणजे ह्या स्पेशलच आहेत, म्हणजे सरांनी बोललेलं कौतुक वगैरे सगळं आहे. पण मला सगळ्यात जास्त भारी वाटतं सगळ्यांसाठी की जेव्हा प्रत्येक जण ह्याच मंचावर स्वतःचा सिनेमाच्या प्रमोशनसाठी येतं ना, तर मला प्रचंड आनंद होतो आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे त्याचा भाग झालेलो आहोत एकदा ना एकदा तरी. आणि अं, ती माझ्यासाठी खूप प्रत्येक वेळेस आठवणीत राहिलेली मुवमेंट आहे.
माझ्या आयुष्यात ती मिस झाली, कारण
हा नव्हतं.
त्या ह्याला
की मी हास्य जत्रेत येण्याआधीच माझा सिनेमा इकडे येऊन गेला होता आणि तेव्हा पण मी गैरहजर होतो. <laughs>
मला अं, मला आठवण म्हणजे मला भारी का वाटतं माहितीये, मला आमच्या सगळ्यांबद्दल भारी वाटतं खूप, कारण आ- आत्ता इथे जेवढी यंग ब्रिगेड आहे ना, ते सगळे आम्ही एकमेकांना ओळखतो खूप आधीपासून. आम्ही सगळ्यांनी एकमेकांसोबत काम केलंय किंवा एकमेकांच्या अपोजिट असताना काम केलंय का कॉलेजपासून किंवा एकांकी. आम्ही जो प्रवास सुरू केला तो सगळ्यांचा एकत्र प्रवास सुरू झालेला आहे त्या काळापासून. सो तेव्हा माहीत नव्हतं पुढे जाऊन आम्ही काय करणार आहोत किंवा आमचं काय होणार आहे ह्यात किंवा आम्ही कितपत इत- ह्या सगळ्या गोष्टीत राहणार आहोत शेवटपर्यंत. पण जेव्हा हळूहळू एक एक जण त्यातला ह्या शो मध्ये इन व्हायला लागला ना, तेव्हा खूप भारी वाटायला लागलं की अरे यार, शिवालीला मी उल्हासनगरच्या कॉलेजमध्ये काम करताना बघितलंय. सावत्याचा मी फॅन आहे. सावता जेव्हा कॉलेजमध्ये काम करायचं ना, त्याच्या एकांकिका मी बघ- बघितल्या जेव्हा मी ज्युनियर होतो, तो कॉलेजला सिनियर कॉलेजला होता. सो त्याच्या एकांकिका, त्याचे डायलॉग, त्याचा मोनोलॉग पण मला माहिती आहे त्याने केलेला युथ फेस्टिवलला. सो ह्याला पाहिलेला आहे. मंदार त्याच्या कॉलेजमध्ये एकांकिका करायचा, आम्ही कधीतरी एकत्र कामं केलेत. तसं प्रथमेश आहे, श्रमेश आहे, पृथ्वीक आहे, वनिता आहे, हे सगळे आहेत ना, हे सगळे एकमेकांना ओळखतो आम्ही. पण आम्हाला माहित नव्हतं आमचा प्रवास काय सगळ्यांचा. पण असं कधीच इमॅजिन नव्हतं केलं की आम्ही सगळे एकत्र एक काहीतरी प्रवास करू आणि एकत्र काम करून एकत्र मजा मस्ती करू. सो हे जेव्हा आठवतो आणि विचार करतो ना, तेव्हा खूप भारी वाटतं, सगळ्यांसाठी भारी वाटतं. आणि तेव्हा असं वाटतं की भावांना असंच एकत्र काम करत जाऊ आणि पुढे जाऊ. एवढीच एक भारी आठवण आहे.
मनातनं असा भरभरून बोललास तू. पण तुमचे प्रत्येकाचे कॅरेक्टर जे प्रे- प्रेक्षकांना माहिती आहे, तुमचे कॅरेक्टर असतील, तुमचे संवाद, डायलॉग, सगळ्या गोष्टी, पण कॅरेक्टर स्विच करायचं सांगितलं तर तुम्हा सगळ्यांना मला विचारायचं की कोणतं कॅरेक्टर तुम्हाला करायला आवडेल या मंचावरचं? शिवाली?
अं, मला खूप कॅरेक्टर्स करायचे आहेत. एकतर मला सगळ्यात आधी की मला ना गाता नाही येत, तर मला खूप कौतुक वाटतं गाणाऱ्यांबद्दल. म्हणजे आमच्याकडे मेन म्हणजे अं, म्हणजे चेतू, ओमक्या,
हा.
नमाताई, समीर दादा.
नमाताई, समीर दादा, तर हे खूप छान गातात.
हम्म.
आ- इ- ईशाताई, प्रियदर्शिनी, हे खूप छान गातात.
हम्म.
त्यांना नॉलेज आहे गाण्यातलं वगैरे सगळं. आणि मला असं होतं की मला नाही येत ही गोष्ट करता, त्याच्यामुळे मग का- काही कॅरेक्टर्स राहून जातात जे आम- मला मला मिळत नाहीत कदाचित त्या त्या कमीमुळे.
हम्म, हम्म.
सो मग मला ते करायला खूप आवडेल.
स्पेसिफिक कॅरेक्टर तुला सांगायचं झालं तर?
असं स्पेसिफिक माझ्याबद्दल तिथे चाल.
चाललंय का तुझं? हा, बरोबर.
<laughs> मला अं, शिवालीचं एक कॅरेक्टर आहे, अं, ती एका गर्लफ्रेंडचा रोल करते, ओंकार सोबत असते, ओंकारची गर्लफ्रेंड असते ती, आणि ती सडन एक विचित्र वागायला लागते.
रे, तुला कुठलं कॅरेक्टर सांगते? हम्म.
मग ती एका झोन मध्ये असते, एक छान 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 असते, अचानक एक विचित्र वागायला लागते.
हम्म.
म्हणजे आपल्याला कळतही नाही की आता ही असं बोलत होती आणि अचानक ही स्विच कशी काय झाली, अचानक ही विचित्र का वागायला लागली, वेडसर कॅरेक्टर असतात असे, तशा पद्धतीचे कॅरेक्टर म्हणजे मला आवडतात खूप करायला. किंवा हा म्हणजे तिचं मी तिला नेहमी बोलतो की ते तू इतकं भारी करते ना, आणि माझी अशी इच्छा आहे फार की मला या स्टेजवरती मला असं कॅरेक्टर एकदा तरी करायला मिळावं आणि मी ते खूप पॅशनेटली आणि खूप जोर लावून करीन.
स्विच होतात.
मला श्रमेश बेटकर यांचं शेंद्रू करायला आवडेल.
<laughs>
हा, कारण मी हास्यजत्रेच्या पहिल्या सीझनपासून आहे, आम्ही एकत्र आहोत. मी, प्रथमेश, रमेश, रसिकाताई, अं, ह्याला अं, जेव्हा कॉम्पिटिशन फॉर्मॅट होता तेव्हा मी जो त्यांचा त्याचा प्रथम श्रमेशचा जो शेंद्रू पाहिला तो अजून माझ्या मनात आहे, त्यामुळे तो मला करायला खूप आवडेल.
मला एखाद्या अँकरची भूमिका करायला आवडेल. मला माहीत नाही ते कितपत मी करेन, पण मला माझी इच्छा आहे. आणि मला अजून एक गोष्ट शिकायला आवडेल की ती म्हणजे अं, समीर दादा आणि पृथ्वीकडून, की ते ज्या पद्धतीने चिडचिड करतात ना, म्हणजे चिडचिड करणं म्हणजे फक्त ओरडणं किंवा रागवणं असं नसतं, तर त्यात कसं वेगळ्या पद्धतीने ते करता येईल किंवा त्यात काय वेगळ्या गोष्टी शोधता येतील, ते बऱ्याचदा खूप एकदम सहज करतात दोघंही. सो ते आम्ही जेव्हा त्यांना बघतो तेव्हा असं होतं कसं करतात यार हे, किंवा ह्यांना कसं ते जमलं किंवा कसं यांनी ते शोधलंय, तर ते कुठेतरी त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे किंवा शिकता आलं तर खूप बरं होईल आम्हाला पण काम करताना. कारण बऱ्याचदा आपण अं, करायला जातो तेव्हा आपल्याला ते एका लिमिटपर्यंतच करू शकतो, त्याच्यावर शोधता येत नाही. पण ते त्या सगळ्याच्या पलीकडे दोघंही गेले, तर त्यांच्याकडनं ते शिकता येईल आणि आलं तर खूप आम्हाला उपयोग होईल सगळ्यांना आणि बरं होईल.
ऍक्च्युली आमच्याकडे सर पण सर पण एक नेहमीच सांगत असतात की आपल्याकडे सगळे उत्तम ऍक्टर्स आहेत, खूप कमाल ऍक्टर्स आहेत, पण आपल्याकडे रिॲक्टर फार कमी आहेत. आमच्याकडे मोजकेच लोक आहेत जे फक्त अं, छान रिॲक्ट होऊ शकतात. तर आमच्याकडे सगळ्यांचा ऍक्च्युली तो म्हणजे ह्या नवीन सीझनच्या निमित्ताने तरी तो प्रयत्न असेल की आपण किती छान पद्धतीने रिॲक्ट होऊ शकू. ऍक्टिंग सगळेच भारी करतात, त्यात काय म्हणजे सगळेच माहीर असतात, पण त्याला अपोजिट राहून तितक्या छान पद्धतीने रिॲक्ट पण होता येते का ह्याच्यात सगळे कमी पडतात. म्हणजे आम्ही सगळे त्या गोष्टी शिकतोय खूप की कसं छान रिॲक्ट होतंय.
हा, तो खरं तर खेळ ऍक्शन रिॲक्शनचा
हा हा त्यामुळे अं, ते जर आम्ही करू शकलो तर हा सीझन हिट आहे मग. <laughs>
आणि नव्या कोऱ्या सीझनसाठी प्रेक्षकही उत्सुक होते, त्यांना आता बघायला मिळतंय. पण त्या गोष्टीचं आव्हान तुम्हाला प्रत्येकाच्या अ, विविध कॅरेक्टरच्या शैलीमध्ये जर करायचं असेल तर ते कसं असेल? शिवाली, कसं सुरुवात करते?
हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मौना डार्लिंग. बुम बुम चिक चिक.
हो
मी सगळ्यांना सांगणार आहे की अ, अ, मी येते टी व्हीवर मोना डार्लिंग, तुम्हाला सगळ्यांना भेटायला येते सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता. प्लीज बघा. ओके.
हो हो.
सोमवार ते गुरुवार.
गुरुवार.
फंबल.
काय करत होता होते?
आत्ता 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 इंटरव्ह्यू मध्ये आम्ही सांगितलं की आपल्याकडे सगळ्यात जास्त फंबल कोण टाकतं, पण नाही, हा चुकून पडला होता. पण अं,
पण एक मिनिट, मी थोडं थांबवते.
गुरुवार
हा.
आज कमाल तर तुम्ही करत नाही मंचावर, पण अशी गंमत झाली तर मग पुढे स्किटचं कसं, कशा पद्धतीने तुम्ही हँडल करता?
मरतात सगळे, लोळतात, स्किट थांबत, <laughs> सगळे हसत असतात.
हसतात.
तिकडे दोन परीक्षक असतात आमचे, ते हसत असतात, इकडे सगळे हस- इकडचे उठून बसलेले स्टेजवर येतात, <laughs> लोळत असतात. अरुण काकांचं आणि एक स्किट झालं होतं, मी, शिवाली, अरुण काका, आम्ही सगळे होतो, नमाताई वगैरे, ते बघितलं असेल स्किट, की ते स्किट थांबलंय
ऐको बापरे, एक अर्धा तास अख्खं थांबलंय शूटिंग
का तर अरुण काका
त्याचे सात टेक झाले का सलग, सात ते आठ टेक सलग टेक थांबून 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 थांबून
आणि ते हा आठ टेक आणि आठ टेक फक्त हसण्यामुळे थांबत होते. अरुण काका वाक्य बोलायला जायचे आणि सगळे
आणि सगळं
सगळे असायचे, सगळे असायचे.
हसायचे, परत सगळं थांबायचं आणि नुसते हसतायत सगळे.
पण हे छान होतं. सोमवार ते गुरुवार बघा. एक कॉन्फिडन्स, सोमवार ते गुरुवार.
टेक टू, सोमवार ते गुरुवार. नाही नाही, मजा केली.
तोंडात बसलं, तोंडात बसलं.
अं, सोमवार ते बुधवार अं, नव्याने हास्य जत्रा सुरू झाली आहे, अं, तर साडेनऊ वाजता बघायला विसरू नका महाराष्ट्राची हास्य जत्रा.
माझं एक नवीन कॅरेक्टर आहे जे मागच्या वर्षी पण मी केलं होतं, पण ह्या वर्षी कदाचित मला वाटतं सगळ्यांच्या कृपेने कॅरेक्टर नाव मिळेल काहीतरी. तर सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता बघायला विसरू नका महाराष्ट्राची हास्य यात्रा हॅट्रिक. <laughs>
जास्त काय काम करायचं नाही तुम्हाला, काय आहे फक्त साडेनऊ वाजलं ना, सोमवार ते बुधवार लक्षात ठेवून ये. साडेनऊ वाजलं रे वाजलं तर रिमोट असा जरा व्हायचा आपटायचा आणि टीव्ही लावायची आणि काय बघायचा, महाराष्ट्राची हास्यजत्रा comedy ची हॅट्रिक काय तर म्हणतात ना ती, नीट बघा.
आणि या नव्या कोऱ्या सीझनसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं. Thank you so much.